आपल्याच मैदानात उलटी उडी मारताना हाच केशव पवार दादा करतो.
चला, कुस्तीला सुरुवात झालेली आहे, पण समोरचा जरा वजनाला उंचीला जवस आहे. काळी रांगातील पैलवान आणि शुभम आक्रमक झालेला आहे. घुटना ठेवतोय शुभम. बच गयो, फिर भी पकडा हुए आगे आगे आणि पुन्हा घुटना डावाची पकड घेतोय शुभम कोळेकर.
टाळ्या वाजल्या पाहिजे, टाळ्या.
काही घडू शकत. पुन्हा घुटना ठेवण्याचा प्रयत्न शुभमचा चालू आहे. केशव पवारची कुस्ती चालू झालेली आहे. दोन कुस्त्या चालू आहेत आणि हो, केशव आक्रमक झाला.
आत घ्या कुस्ती, आत घ्या, आत घ्या, आत घ्या, नाव देतो जरा, आत घ्या.
कुस्ती आत घ्या. आता मैदान तापलं. शुभम कोळेकर गंगावेश ठाणे कोल्हापूर विजय. वस्ताद विश्वास दादा आरगोले यांचा पट्टा.
अभिनंदन. एक मिनिट, तिथं कुस्तीचं शिल्ड आहे आणि बेल्ट बघा, चंदूर केसरी बेल्ट आणि शिल्ड द्या.
शुभम कोळेकर विजय.
चला.
चला, पुढची कुस्ती लावून घ्या.
अकबर, चंदूर केसरी बेल्ट आणि शिल्ड आहे बघा.
सागर तामखडे, श्रीमंत भोसले, शुभम शिंदे, हरीश कुमार.
साहेबांच्याकडून, जयदीप शितोळे साहेबांच्याकडून शुभम कोळेकरला 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
वा वा वा, शाबास. खऱ्या अर्थानं मर्दच मर्दाची कदर करत असतात, पैलवानच पैलवानाची कदर करत असतात. बक्षीस दिलं जातं पैलवानला, पैलवानाच्या खुराकात भर पडावी, त्याची जोड वाढावी म्हणून बक्षीस दिलं जातं. पुरुषार्थ आणि मर्दुमकी गाजल्यानंतर जो पैसा मिळतो त्याला बक्षीस म्हणतात. शाबास. पुन्हा खेमी डावाची पकड घेण्याचा प्रयत्न चालू आहे आणि निकाल उचलण्याचा प्रयत्न करतोय. वा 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 वा, शाबास शाबास शाबास. झालेलं प्रेक्षक चंदूरचा महासिद्धनाथ देवाची यात्रा आणि या महासिद्धनाथाच्या पावन भूमीमध्ये मल्लयुद्ध झळकाय लागलेला आहे.
जा फोटो बेल्ट घालून जा चल.
शाबास. आणि खालून निघण्याचा आटोकाट प्रयत्न करतोय केशव पवार. वा वा वा, शाबास शाबास शाबास.
शबास शबास शबास. एक आग आहे, एक वाघ आहे, अशी कुस्ती चालू आहे.
पाहुणे द्या पाहुणं.
पुढील कुस्तीसाठी मी सर्व पत्रकार बंधूंना विनंती करतो की त्यांच्या शुभ हस्ते ही कुस्ती लावण्यात यावी. सर्वांनीच मैदानामध्ये जावे.
पत्रकार बंधू आखाड्यात जावा कुस्ती लावण्यासाठी.
सर्वच पत्रकार बांधवांनी,
सर्व पत्रकार बंधू, मगाशी सांगितलं, दबलेल्याचा आवाज उंचवणारे पत्रकार, अन्यायाविरुद्ध लढा देणारे पत्रकार आखाड्यावरती येत आहेत. लेखणीच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं सर्वसामान्यांना न्याय देणारे पत्रकार, पत्रकार बंधूंच्या हस्ते मैदानावरती कुस्ती लागते.
हॅलो, पंच म्हणून पोपट दळवी सरकार आपण राहायचं आहे.
आणि हो हो हो,
पोपट दळवी या कुस्तीला पंच म्हणून आपण राहायचं आहे.
शाबास
एक मिनिट, पंच या इथे या.
शाबास.
ए, या बा. एक मिनिट.
हे पहा पुढचे पैलवान श्रीमंत भोसले, सागर तामखडे, शुभम शिदनाळे, हरीश कुमार.
सर्व पत्रकार बंधूंच्या हस्ते ही कुस्ती लावण्यात येत आहे.
चला पैलवान आखाड्यात या ताबडतोब. आणि सलामी झालेली आहे. अण्णा नावं सांगा दोघांची.
शुभम, ए पोपटदा,
आणि खालोन निघण्याचा आटोकाट प्रयत्न करतोय केशव पवार, हात टाकला.
चला सरकार या.
पुजारी कोतळीचा पैलवान शंकरांना पुजारी यांचा नातू
कोथळीचा पैलवान आहे विनायक भोसले, मलकापूरचा पैलवान आहे. राशिवडेला सराव करत आहे सागर.
विनायक भोसले राशिवडे, हात वरती का.
पंच म्हणून पोपट दळवी सरकार थेरगावचे.
शाबास आहे. या कुस्ती मैदानासाठी कुस्ती कमिटी अंकली कर्नाटक,
माझ्या पाटील भिवशी, माझ्या पाटील भिवशी, चला लवकरात.
कुस्ती कमिटी अंकली कर्नाटक पैलवान संजय कुटन देसाई, तात्यासाहेब आंबे उपस्थित झालेले, त्यांचं कुस्ती मैदानाच्या वतीने हार्दिक स्वागत आहे.
माझ्या पाटील भिवशी आपण
आणि केशव पवार कुस्ती बघा, शुभम शिदनाळे आखाड्यात आला. हरीश कुमार पैलवानचे हात ऊपर कीजिए.
एक मिनिट, एक मिनिट थांबा, टायमिंग एक मिनिट. केशव, केशव बाबा, 2 मिनिटं कुस्ती निकाली करायची आहे.
हरीश कुमार चले पैलवान,
चला, 2 मिनिटं निकाली करण्यासाठी चला तांदूळ.
2 मिनिटं दिलेले आहेत कुस्ती निकाली करण्यासाठी. 2 मिनिटात कुस्ती निकाली करावी लागेल. आणि बाबा लाडी आ गया, बाबा लाडी पागल बाबा लाडी. शाबास. आतापर्यंत युट्यूबलाच कुस्त्या बघितल्या बाबा लाडीच्या आपण.
अब्दुल्ला पैलवान बंगाल, आपण आत यायचं आहे. बाबा लाडी बरोबर लढणारा पैलवान, बंगालवरून आलेला पैलवान आहे.
बाबा लाडी बरोबर लढने वाला पहलवान आप मैदान पे आई. शाबास आहे, शाबास आहे. चित्त थरारक लढती आपल्याला पाहायला मिळत आहे.
एक मिनिट, एक मिनिट, ए, सोड. ए, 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 लागेल, लागेल, सोड. ए, केशव, सोड.
सोड सोड सोड.
अतिशय सुंदर
शाबास. वा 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 वा.
पंढरपूरचा पैलवान आहे हा.
ए पहा.